हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवत आहे सकाळचा पोटभरीचा नाश्ता. नाश्ता बनवण्यासाठी इकडे मी दोन कप पोहे भिजवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. इकडे आहे एक खिसलेलं गाजर, कट केलेला कांदा, कट केलेली कोथिंबीर, आलं मिरची लसूणचा ठेचा, ढोबळी मिरची कापून घेतलेली, मी खिसून घेत एक बटाटा खिसून घेतलेला आहे. ब्रेडची ब्रेडच्या कडा आहेत ज्या आपण सँडविच केल्यानंतर उरतात ना त्या. इकडे आहे हळद, हिंग, गरम मसाला आणि आत्ता आपल्याला तेल लागणार आहे. तर आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला दोन चमचे बेसन पीठही लागणार आहे. तर आपण पहिलं दोन चमचे बेसन पिठाचा वापर करणार आहोत. इकडे मी पोह्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आत्ता मी दोन चमचे बेसन घालते आणि आता या सगळ्या भाज्या मिक्स करणार आहे. आणि हाताने ह्या एकजीव करून मी मळून घेणार. आता मी हळद घातले, हिंग घालूया आणि हे आपण एकजीव करून घेऊया. थोडंसं पाणी घालून मी परत एकजीव करत आहे. हे बघा, आपल्याला फार घट्ट नको आहे. तर हे बघा असं. आणि पोहे चांगले कुस्करून ते सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स झाले पाहिजेत, तोपर्यंत ते पीठ चांगलं मळून घ्यायचं. हे जे आपण मिश्रण केलं ना ते सगळं छान मळून घ्यायचं आणि बेसन पीठही कोट झालं पाहिजे. बेसन पिठामुळेच या रेसिपीला बाइंडिंग येणार आहे. तर हे बघा, या पद्धतीचं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण याचा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. इकडे मी या मिश्रणाचे हे बघा थोडासा असं मिश्रणाचा गोळा काढून घेतलेला आहे आणि त्याचा मी असा बॉल बनवणार आहे. छोटे मोठे छोटेच बनवायचे, म्हणजे आतपर्यंत शेकले जातात. मोठे बनवले तरी चालेल, त्यासाठी मोठी कढई ठेवून जास्त तेलाचा वापर करायला लागेल. तर आता मी सगळे बॉल बनवून घेते. हे बघा, मी असे बॉल बनवून घेतलेले आहेत. ते मी छोटा तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मी मंद गॅसवरती ते ठेवलेलं आहे. आपण आता हे बॉल एक एक करून सोडून देणार आहोत. मी छोट्या पॅनचा मुद्दाम वापर केला आहे, कारण मोठ्या पॅन मोठ्या कढईमध्ये ना तेल खूप लागतं आणि छोट्यामध्ये व्यवस्थित तळलं जातं. जेवढे बसतील तेवढे सोडायचे. या पद्धतीने हलवलात ना की बॉल आपोआप हे बघा खालीवर होतात आणि चारी बाजूनी चांगले शेकले जातात. तर मी आता त्याच पद्धतीने हलवून घेतलेला आहे. इकडे माझ्याकडे छोटा झारा आहे जो पॅनमध्ये जाऊ शकतो, म्हणजे पॅनही छोटाच आहे. तर हे बघा, मी छोट्या झाराने असं खालीवर करून घेणार आणि हे बॉल सोनेरी रंगावरती कुरकुरीत तळून घेणार. हे बघा, इकडे सगळे बॉल एवढे छान तळून झालेले आहेत ना, खूप छान कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे तळून झालेले आहेत.